वाकोडीच्या 1200 वर्षाच्या शिवमंदिरात नारळी पौर्णिमेनिमित्त घटस्थापना आणि अष्टप्रहर घंटानाद. खापाजवळील वाकोडी गावातील प्रसिद्ध आणि 1200 वर्षांपूर्वीच्या पुरातन शिवमंदिरात नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या पवित्र पर्वावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घटस्थापना आणि अष्टप्रहर घंटानादचा मंगलमय सोहळा पार पडला. या परंपरेमुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला होता आणि हजारो भाविकांना आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव घेता आला. गत अनेक शतकापासून सुरू असलेल्या या परंपरेमध्ये यंदाही भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. घंटानाद आणि हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून. हा घंटानाद परंपरा परिसरातील अशुद्ध शक्ती दूर करते अशी भाविकांची श्रद्धा आहे. या सोहळ्याचा भाग बनण्यासाठी दूरवरून आलेल्या शिवभक्तांनी भोलेनाथाचे दर्शन घेऊन आनंद व्यक्त केला. यावर्षी ढोल ताशांच्या गजरात आणि दिंडीच्या उत्साहात घंटांचे विसर्जन करण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावकरी आणि शिवभक्तांनी अफाट मेहनत घेतली. याप्रसंगी श्री शंकर देवस्थान वाकोडी ट्रस्टचे अध्यक्ष देविदास मदनकर, उपाध्यक्ष रघुनंदन पराते, सचिव अतुल बांगरे, सहकारी शालिक बुर्डे, विश्वस्त यादवराव कंधोलकर, शंकर खोरगडे आणि आशिष राऊत प्रामुख्याने उपस्थित होते. या सोहळ्याच्या आयोजनामध्ये किशोर बांगरे, पुंडलिक पांडे, मंगेश मदनकर, देवाजी मदनकर, प्रभाकर कोहळे, दशरथ रामेकर, महादेव नेऊरकर, अण्णा चौधरी, विठ्ठल तराळे, जीवन तराळे, सुभाष खोरगडे, प्रभाकर खोरगडे, रुपेश मदनकर, केवल गागाटे आणि इतर सर्व भक्तगणांचे मोलाचे सहकार्य लाभले. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.